प्रभु तेरा प्यार सागर से भी गहरा, तू है महान आसमान से भी ऊंचा। तेरे विचार सागर की रेत से ज्यादा, प्रभु तेरा दिल सृष्टि से भी है बड़ा। प्रभु तेरा प्यार सागर से भी गहरा, तू है महान आसमान से भी ऊंचा। तेरे विचार सागर की रेत से ज्यादा, प्रभु तेरा दिल सृष्टि से भी है बड़ा। प्रभु मैं तुझसे प्यार करूं, तेरी आराधना मैं करूं। प्रभु तू ही है महान, सिर्फ तू और कोई नहीं। प्रभु मैं तुझसे प्यार करूं, तेरी आराधना मैं करूं। प्रभु तू ही है महान, सिर्फ तू और कोई नहीं। प्रभु तेरा प्यार सागर से भी गहरा, तू है महान आसमान से भी ऊंचा। तेरे विचार सागर की रेत से ज्यादा, प्रभु तेरा दिल सृष्टि से भी है बड़ा। प्रभु तेरा प्यार सागर से भी गहरा, तू है महान आसमान से भी ऊंचा। तेरे विचार सागर की रेत से ज्यादा, प्रभु तेरा दिल सृष्टि से भी है बड़ा। प्रभु मैं तुझसे प्यार करूं,
प्रभु मैं तुझसे प्यार करूं,
तेरी आराधना मैं करूं। प्रभु तू ही है महान, सिर्फ तू और कोई नहीं। सिर्फ तू और कोई नहीं, सिर्फ तू और कोई नहीं।
प्रभु तेरा प्यार सागर से भी गहरा, तू है महान आसमानों से भी ऊंचा। तेरे विचार।
आगेराचा सण मिस्साचे हेतू जॉना व नाजरेत बोर्जिस यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. गिलरॉय बोर्जिस यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. फादर सॅबी व जुरान कोरिया यांच्या आत्म्यासाठी देणार लुसी व एडवर्ड कोरिया. रेंडॉल पाटील यांच्या आत्म्यासाठी देणार पिंकी रेंडॉल पाटील. रोजमेरी व जॉकी फर्नांडिस यांच्या आत्म्यासाठी देणार मारी व निकलस नुनीस. फादर सॅबी कोरिया यांच्या आत्म्यासाठी देणार हेलन व डॉनल्ड फोन्सेका. तेरेजिन व मलवेल गोन्साल्विस यांच्या आत्म्यासाठी देणार एडवर्ड मलवेल गोन्साल्विस. आई वडिलांच्या आत्म्यासाठी देणार जेम्स एडवर्ड नुनीस. इझाबेल जुरान कोरिया यांच्या आत्म्यासाठी देणार लुसी व एडवर्ड कोरिया. चार्ली जॉनी गोन्साल्विस यांच्या आत्म्यासाठी देणार Ronnie Charlie Gonsalves. Father Nicholas Pereira यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. मेरी लुईस रुमाव यांच्या आत्म्यासाठी देणार लुईस मलवेल रुमाव. रुहान मिस्किटा यांच्या आत्म्यासाठी देणार अनामिक. ग्लोरिया जॉन निग्रेल यांच्या आत्म्यासाठी देणार कियारा झेवियर मेंडोन्सा. परमेश्वराचे व माऊलीचे आभार मानण्यासाठी देणार नाझरेत सिमाव नुनीस. मलवेल व तेरेजिन गोन्साल्विस यांच्या आत्म्यासाठी देणार अनिटा विक्टर गोन्साल्विस.
जेरोलिन नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार अनिता विक्टर गोन्साल्विस. रोजा व सेबेस्टिन मुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार जेनिफा एडमंड परेरा. परमेश्वराचे व पवित्र मरेचे आभार मानण्यासाठी देणार एडविना एडमंड परेरा. विक्टर, मॉनिका व सिस्टर आयरिना परेरा यांच्या आत्म्यासाठी देणार एडमंड परेरा. वाढदिवसानिमित्त परमेश्वराचे व पवित्र मरेचे आभार मानण्यासाठी देणार जॉनाथन बोर्जिस. परमेश्वराचे व पवित्र मरेचे आभार मानण्यासाठी देणार पलिटा व पॅट्रिसिया बोर्जिस. जॉना जॉन ग्रेसियस यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. मदल्यान व सायमन नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. रोजमेरी पीटर मेंडोन्सा यांच्या आत्म्यासाठी देणार जुली नुनीस. हेल्लरी चार्ल्स मेंडोन्सा यांच्या आत्म्यासाठी देणार फेबियन मुनीस. हेल्लरी चार्ल्स मेंडोन्सा यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. मतेस व रोजमेरी गोन्साल्विस यांच्या आत्म्यासाठी देणार सॅव्हियो गोन्साल्विस. फिलिस व लुशानून यांच्या आत्म्यासाठी देणार सॅव्हियो गोन्साल्विस. जनू व गुस्तीन गोन्साल्विस यांच्या आत्म्यासाठी देणार सॅव्हियो गोन्साल्विस. कत्रीन व सनी परेरा यांच्या आत्म्यासाठी देणार सॅव्हियो गोन्साल्विस. मलवेल व तेरेजिन गोन्साल्विस यांच्या आत्म्यासाठी देणार सॅव्हियो गोन्साल्विस. चार्ली गोन्साल्विस यांच्या आत्म्यासाठी देणार सॅव्हियो गोन्साल्विस. मदल्यान व सायमन नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार सॅव्हियो गोन्साल्विस. मार्कुस मेंडोन्सा यांच्या आत्म्यासाठी देणार सॅव्हियो गोन्साल्विस. परमेश्वराचे व पवित्र मरेचे आभार मानण्यासाठी देणार वेलेन्सिया व स्टेफन मेंडोन्सा. आई वडिलांच्या आत्म्यासाठी देणार सेलिना मुरे. रोजमेरी पीटर मेंडोन्सा यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. क्लेमेन, कॅल्विन व मार्ता नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. आई वडील, भाऊ व जेरोलिन व अलोमा यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. परमेश्वराचे व पवित्र मरेचे आभार मानण्यासाठी देणार Steve, Sanfia, Sanju Gracious. Mary, Charlie व ग्रेसियस कुटुंबातील सर्व मृत आत्म्यासाठी देणार Steve, Sanfia, Sanju Gracious. Francis, Victor, Johnson, Jebel व रॉड्रिक्स कुटुंबातील सर्व मृत आत्म्यासाठी देणार Steve, Sanfia, Sanju Gracious. Stephen Rodrigues यांच्या आत्म्यासाठी देणार रेखा व स्नायडर रॉड्रिक्स. परमेश्वराचे व पवित्र मरेचे आभार मानण्यासाठी देणार प्रवीणा डेझमन बोर्जिस.
मेंडोन्सा कुटुंबातील सर्व मृत आत्म्यासाठी देणार प्रवीणा डेझमंड बोर्जिस. बोर्जिस कुटुंबातील सर्व मृत आत्म्यासाठी देणार प्रवीणा डेझमंड बोर्जिस. फर्नांडिस कुटुंबातील सर्व मृत आत्म्यासाठी देणार प्रवीणा डेझमंड बोर्जिस. सिंथिया नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. सिंथिया नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार क्लेर व मार्क नुनीस. रेजिना बोर्जिस यांच्या आत्म्यासाठी देणार वेन्सी बोर्जिस. परमेश्वराचे माऊलीचे आभार मानण्यासाठी देणार वेरोनिका नुनीस. फ्रान्सिस बोर्जिस यांच्या आत्म्यासाठी देणार लॉरेटा फ्रान्सिस बोर्जिस. परमेश्वराचे मरियेचे आभार मानण्यासाठी देणार फर्डिनांड रेमन नून. रेमन अंतू नून यांच्या आत्म्यासाठी देणार फर्डिनांड रेमन नून. रुबी जाकी व एल्विना यांच्या आत्म्यासाठी देणार फर्डिनांड रेमन नून. जाव निकू नून यांच्या आत्म्यासाठी देणार ब्रिनल व मॅकेन्झे मेंडोन्सा. जाव निकू नून यांच्या आत्म्यासाठी देणार डिवॉन मेंडोन्सा. परमेश्वराचे माऊलीचे आभार मानण्यासाठी देणार ब्रिनल मॅकेन्झिल व डिवॉन मेंडोन्सा. मार्था पॅट्रिक किनी यांच्या आत्म्यासाठी देणार ब्रिनल मॅकेन्झिल व डिवॉन मेंडोन्सा. जाव निकू नून यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय. परमेश्वराचे आभार मानण्यासाठी देणार कॅरल लिंडून. फादर सॅबी कोरिया यांच्या आत्म्यासाठी देणार सिरिल मेंडोन्सा. फिलिस व लुशा नून यांच्या आत्म्यासाठी देणार अलिंडा जिमी ग्रेसियस. मॅगी डायगो व थॉमस नून यांच्या आत्म्यासाठी देणार अलिंडा जिमी ग्रेसियस. परमेश्वराचे पवित्र मरीचे आभार मानण्यासाठी देणार वियानी ग्रेसियस. फेलोमिना ग्रेसियस यांच्या आत्म्यासाठी देणार वियानी ग्रेसियस. सेबेस्टिन अंतोन नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार निर्मला सॅम्युअल व नॅथलिन. जॉनावेल कोरिया यांच्या आत्म्यासाठी देणार सिसिलिया कोरिया. रोजमेरी पीटर मेंडोन्सा यांच्या आत्म्यासाठी देणार सिसिलिया कोरिया. परमेश्वराचे माऊलीचे आभार मानण्यासाठी देणार रॉबिन अल्मेडा. जेरोलिन व अलोमा नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार क्लेरा बस्त्याव नुनीस. परमेश्वराचे आभार मानण्यासाठी देणार युरॉय वॉल्टर मेंडोन्सा. परमेश्वराचे व माऊलीचे आभार मानण्यासाठी देणार ॲना नील ग्रेसियस. ग्रेसियस किनी गौऱ्या गोम्स रॉड्रिक्स या कुटुंबातील सर्व मृत आत्म्यासाठी देणार ॲना नील ग्रेसियस. आगेरा माऊलीचे आभार मानण्यासाठी देणार जुली मायकल मेंडोन्सा. मायकल इनास मेंडोन्सा यांच्या आत्म्यासाठी देणार कुटुंबीय.
आई वडील व सासू सासरे यांच्या आत्म्यासाठी देणार जुली मायकल मेंडोन्सा. कैतान व कुटुंबातील सर्व मृत आत्म्यासाठी देणार बीना फरेरा. परमेश्वराचे व माऊलीचे आभार मानण्यासाठी देणार शामिल पीटर नुनीस. आई वडील व भावाच्या आत्म्यासाठी देणार शामिल पीटर नुनीस. परमेश्वराचे व माऊलीचे आभार मानण्यासाठी देणार सुनीता ऑस्टिन मुनीस. नुनीस व दिनीस कुटुंबातील सर्व मृत आत्म्यासाठी देणार सुनीता ऑस्टिन मुनीस. परमेश्वराचे आभार मानण्यासाठी देणार आयरीन जोजफ मुनीस. मेबल सापेत परेला व चितू मुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार आयरीन जोजफ मुनीस. जॉन जुरान गोन्साल्विस यांच्या आत्म्यासाठी देणार डॅनी जॉन गोन्साल्विस. रोजमेरी पीटर मेंडोन्सा यांच्या आत्म्यासाठी देणार जॉनी जॉन गोन्साल्विस. परमेश्वराचे, माऊलीचे व संत अंतोनीचे आभार मानण्यासाठी देणार न्यूटन दालमेत. आजा आजोबा व वडिलांच्या आत्म्यासाठी देणार न्यूटन दालमेत. मॅक्सी व फ्रान्सिस नुनीस, क्लेमेन व कॅल्विन नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार न्यूटन दालमेत. वाढदिवसानिमित्त परमेश्वराचे माऊलीचे आभार मानण्यासाठी देणार मॅकडॉन वेन्शी नुनीस. मिरांडा कोरिया व मुनीस कुटुंबातील सर्व मृत आत्म्यासाठी देणार वँडम थॉमस कोरिया. परमेश्वराचे माऊलीचे आभार मानण्यासाठी देणार वँडम थॉमस कोरिया. नित्यसायक मातेचे व संत अंतोनीचे आभार मानण्यासाठी देणार वँडम थॉमस कोरिया. परमेश्वराचे माऊलीचे आभार मानण्यासाठी देणार ऑझमॉन फॉयलन फरेरा. परमेश्वराचे माऊलीचे आभार मानण्यासाठी देणार सिमेटा फॉयलन फरेरा. परेरा किनी डिसोजा ग्रेसियस कुटुंबातील सर्व मृत आत्म्यासाठी देणार सिमेटा फॉयलन फरेरा. प्रवास सुखरूप झाल्याबद्दल परमेश्वराचे मरियेचे आभार मानण्यासाठी देणार ग्रेटा ग्रेसियस. वाढदिवसानिमित्त परमेश्वराचे फातिमा मातेचे आभार मानण्यासाठी देणार ग्रेटा ग्रेसियस. गॉडविन व इझिकियल मेंडोन्सा यांच्या आत्म्यासाठी देणार ग्रेटा ग्रेसियस. गॉडविन व इझिकियल मेंडोन्सा यांच्या आत्म्यासाठी देणार एडविन ग्रेसियस. परदेशात कामधंद्यावर आशीर्वाद राहावा म्हणून देणार एल्डन ग्रेसियस. घरातील स्वप्न पूर्ण व्हावी म्हणून देणार एडविन व एल्डन ग्रेसियस. गॉडविन व इझिकेल मेंडोन्सा यांच्या आत्म्यासाठी देणार शेल्डन व शेरॉन डिमेलो. बेलन माऊलीचे व परमेश्वराचे आभार मानण्यासाठी देणार जसिंटा ऑल्विन नुनीस. फेलोमिना व पीटर मुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार ऑल्विन पीटर नुनीस. चितू व पावलू मुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार जसिंटा ऑल्विन नुनीस. बेलेन माऊलीचे आभार मानण्यासाठी देणार नेल्सन पेद्रू मुनीस. रोजू व दुमा मुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार नेल्सन पेद्रू मुनीस. पेद्रू दुमा मुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार नेल्सन पेद्रू मुनीस.
कैतान गुस्तीन नून व विन्सन नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार नेन्सन पेद्रू मुनीस. सिल्वेस्टर नून व जेरोलिन हॅरल नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार नेन्सन पेद्रू मुनीस. मुनीस नुनीस घोसाल कुटुंबातील सर्व मृत आत्म्यासाठी देणार नेन्सन पेद्रू मुनीस. मधु व मनु मुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार नेन्सन पेद्रू मुनीस. परमेश्वराचे माऊलीचे आभार मानण्यासाठी देणार डोंगरी तारोडी शेतकरी गट. जेरोलिन ॲरल नुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार मंजू व ब्रायन नुनीस. जॉन गोन्साल्विस व बनट मुनीस यांच्या आत्म्यासाठी देणार डोंगरी तारोडी शेतकरी गट. लेडी मॅथ्यू परेरा यांच्या आत्म्यासाठी देणार रिनी व सेड्रिक परेरा. मॅथ्यू गुटिनो यांच्या आत्म्यासाठी देणार रिनी व स्टेड्रिक परेरा. फादर निकलस व फादर बोना यांच्या आत्म्यासाठी देणार रिनी व सेड्रिक परेरा. गिलबर्ट मेंडोन्सा यांच्या आत्म्यासाठी देणार अजमल शेख. फादर सॅबी व जेबेल जुरान मरू मनु कोरिया यांच्या आत्म्यासाठी देणार डेझी गिलबर्ट फर्नांडिस.